सुपरमॅक्स कंपनीच्या 1500पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचे पगार अद्यापपर्यंत दिले गेले नसल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपला रोष व्यक्त करत आंदोलन सुरू केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर न्याय दिला नाही तर आत्महत्येची धमकी या कर्मचाऱ्यांनी दिली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. कर्मचारी आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाल्याने वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. कर्मचाऱ्यांनी यावेळेस बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मागण्या ऐकून घेऊन न्याय द्यावा अशी मागणी देखील केली. यावेळेस बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आमच्या मागण्यांना न्याय मिळवण्यासाठी मुख्यमंत्री निवासस्थानाच्या बाहेर आपलं आंदोलन सुरूच राहील, पगारासाठी लढत राहू असं यावेळेस त्यांनी इशारा दिला.
आमचा जो मोबदला आहे, चांगला हिशोब कामगारांना तो भेटला पाहिजे, एवढीच आमची साहेबांकडे विनंती आहे.
आणि इकडे कंपनी बंद करून गुजरातला
आणि इथे कंपनी बंद करून उमरगावला कंपनी चालू आहे, सुपरमॅक्सचं प्रोडक्शन तिकडे चालू आहे. आणि आत्ताही एक न्यूज आलेली की आरामचा जो प्लांट आहे तो चालू करण्याच्या हिशोबावर आहे.
भिवंडीचा.
भिवंडीचा. पण चालू कोणत्या कोण करणार आहे आणि कोणाच्या मदतीने करणार आहे हे अजून आम्हाला कळलेलं नाही.
की 2 वर्ष आम्हाला सगळ्यांनी झुलवत ठेवलं आहे, सगळ्यांनीच. त्याच्यामध्ये सगळे आले, सुपरमॅक्सची मॅनेजमेंट, मालक, युनियन सगळे आले त्याच्यामध्ये. आणि या 2-3 वर्षात आमचे 30 कामगार मृत्युमुखी पडले, यंग यंग पोरं सगळी वारली. आणि याला जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण आहे? हेच लोकच जबाबदार आहेत. आणि आम्हाला नुसती आश्वासनं देऊन सगळ्यांच्या हे करून हे करतायत. तर आम्हाला लवकर लवकर न्याय मिळावा म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे येतो. आम्हाला एकच पर्याय आहे.
तुमची कंपनी चालू आहे, आमच्याकडे पैसा येईल तेव्हा तुम्ही चालू करून आणि तुमचे पगार देण्यात येईल असं म्हणून धोक्याला आम्हाला कंपनीच्या बाहेर काढला. आज कंपनी जवळजवळ 20 महिन्यापासून बंद आहे, पगार पाणी काय नाही आहे. आज जवळजवळ 30-35 लोक आत्महत्या केलेले आहेत, टेन्शनमध्ये त्यांना अटक आलेलं आहे आणि ते मरून गेलेले आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.